हे हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर भरपूर आनंदात असाल. आणि बघा ना, आज पहिल्यांदा जे आहे मी म्हणजे अशी उभी राहून जे आहे व्हिडिओ शूट करते आहे आणि मीच पहिल्यांदा रिअलाईज केलं, बापरे माझा बॅकड्रॉप बघा काय मस्त सुंदर दिसतोय. दरवेळेस मी ही अशी काहीतरी शूट करत, अरे कुठे गेली मी, चेहऱ्यावर प्रकाश यावा म्हणून अशी शूट करत असते, पण बघा हा बॅकड्रॉप इतका सुंदर नाही दिसत, पण हे बघा किती सुंदर दिसतोय, हो ना, मस्त. आज आहे शनिवार. काय माहितीये का, काहीच शूट केलं नाही. अशा मस्त झोपा काढल्यात ना की काय सांगू, दिवसभर झोप काढली, अगदी डोकं दुखेस्तोवर. आणि रात्री रात्री म्हणजे सायंकाळी पावणे सहापासनं तर साडेआठपर्यंत मस्त गप्पा घातल्यात मैत्रिणींसोबत मैत्रिणीसोबत. पण म्हटलं चला आज तरी काही शूट करणं झालं पाहिजे, एडिटिंग वगैरे झालं पाहिजे. आणि एक दिवस झोप एक दिवस झोपली ना की दुसऱ्या दिवशीही मला झोप येते आणि मला माहीत आहे आता थोड्याच वेळात जे आहे मला झोप यायला लागेल, म्हणून म्हटलं चला. आणि हो, आणखी एक काय प्रॉब्लेम होतोय माहिती आहे का, तुमच्यासोबत होत असेल तर सांगा. असं सतत सतत मला माकडासारखं खाजवत राहावं लागत आहे. म्हणजे उवा वगैरे काही झाल्या नाहीत बरं का माझ्या केसांमध्ये, पण हो डॅन्ड्रफ झालाय बहुतेक, कारण भयंकर खाज येते, भयंकर. आणि मला माहीत आहे हिवाळा आला की हा प्रॉब्लेम बऱ्याच जणींना होतो, म्हणजे दहा पैकी सात जणीला तरी हा प्रॉब्लेम होतो की केसांना खाज येते, डॅन्ड्रफ येतो आणि बऱ्याचशा गोष्टी. हिवाळा म्हणजे स्किन प्रॉब्लेम आणि हेअर प्रॉब्लेम हे आलेच आलेत. तुम्हालाही अशी खाज वगैरे येत असेल तर मला तसं कळवा. बरं, तुम्ही कळवण्याआधीच आज मस्त असं एक हॅ डॅन्ड्रफवर रेमेडी तुमच्यासोबत शेअर करते. एक मस्त असा हेअर मास्क शेअर करते, त्याने तुमचा डॅन्ड्रफ कमी होईल, केस गळायला लागले असतील असे सो तेही कमी होतील, रफ झाले असतील डॅन्ड्रफमुळे केस खूप रफ होतात, खूप गळतात आणि असे ना वेगळे चिकट चिकट पण होतात, सो ते सर्व प्रॉब्लेमही तुमचे सॉल्व्ह होतील. सो असा मस्त असा एक हेअर मास्क मी बनवते. आणि चला बनवता बनवताच काय काय साहित्य, कसं काय कसं यूज करायचं किंवा कसे त्याचे इफेक्ट आहे ते सर्व आता तुमच्यासोबत शेअर करते.
आता इथे मास्क बनवण्यासाठी बघा मी काय काय घेते आहे. सो सर्वात आधी मी एका बाउलमध्ये घेतलं दोन चम्मच छान घट्टसर घरी बनलेलं आणि भरपूर आंबट असं दही. आणि हे दही होतंच म्हणून मला या मास्कची खरं तर आठवण आली. बरं चला पुढे यामध्ये मी घालते आहे एका मोठ्या लिंबाचा रस. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कोणतंही ऑइल, कोकोनट ऑइल असेल तर बेस्ट, पण माझ्याकडे त्याहून बेस्ट एक ऑइल आहे, ते म्हणजे मी घरी बनवलेलं. त्यामध्ये फक्त कोकोनट ऑइलच नाही तर भरपूर गोष्टी आहेत. आणि सोबतच मी इथे दोन ते अडीच चम्मच यामध्ये ॲलोवेरा जेलही घातलं. काही नाही, हे मस्त गरगर गरगर फेटून घेतलं आणि झाला आपला इथे मस्त इफेक्टिव्ह असा हेअर मास्क तयार, तोही घरच्या घरी आपल्या किचनमधल्याच वस्तू वापरून.
सो मस्त असा माझा हेअर मास्क बनवून तयार आहे. आणि हा हेअर मास्क इतका इफेक्टिव्ह आहे की काय सांगू, म्हणजे दरवर्षी मी हा बनवत असते, याचा रिझल्ट अप्रतिम आहे हे मला चांगलंच माहीतही आहे. तरीसुद्धा अगदी असं माकडासारखं खाजवण्यापर्यंत कंडिशन येईस्तोवर मी हा हेअर मास्क बनवायचा कंटाळा करत होते, कारण तुम्हाला माहिती आहे किती जास्त थंडी आहे आता. आणि होतं कसं, मी सकाळीच आंघोळ करून घेते आणि त्यामुळे मग हेअर मास्क लावल्यावर पुन्हा हेअर वॉश वगैरे करा, आंघोळ करावीच लागते. आणि फक्त या एकाच कारणामुळे आज लावते उद्या लावते करत करत मी स्वतःहून माझा डॅन्ड्रफचा म्हणा किंवा हा इचिंगचा प्रॉब्लेम जो आहे वाढवून घेतलेला आहे. <laughs> काही नाही, फक्त या थंडीमुळे इतकी थंडी पडली ना की एका वेळच्या आंघोळीचे वांदे झालेत. आणि मग असं काहीतरी अप्लाय करून दोन दोन टाईमला आंघोळ करायची म्हणजे खरंच नको वाटतं. पण आज शेवटी मनावर घेतलं, कारण इचिंग भयंकर वाढलेली आहे. आणि आज मला आरोहीने म्हटलं, मम्मा तुझ्या डोक्यात बाऊ वगैरे झाले की काय, तू एवढी खाजवते आहे. म्हणजे ज्या उवा असतात ना त्याला आरू बाऊ म्हणते, ते झाले की काय. म्हटलं नाही गं बाई, तसं काही झालेलं नाही. म्हटलं आरोहीला, म्हणजे आरोही अशी बोलते आहे, आणखी बाहेर कोणी बघितलं तर म्हणतील काय उवाळी बाई आहे. म्हणून म्हटलं चला आत्ता याचा काही ना काही नायनाट लावूयात. आणि या हेअर मास्कने जास्तीत जास्त दोन तीन अप्लायमध्येच पूर्ण डॅन्ड्रफ नाहीसा होतो, खास तर कुठच्या कुठेच पडून जाते. फक्त एकदाच अप्लाय केल्याने खास पूर्णतः जाते आणि डॅन्ड्रफ मग हळूहळू हळूहळू जातो. म्हणजे जसा तुमचा डॅन्ड्रफ असेल तसा, भयंकर असेल तर मग दोन तीनदा लावावा लागेल, नॉर्मल नॉर्मल असेल तर दोन एक दा अप्लाय केलं की होऊन जाईल. आणि खूपच कमी असेल, फक्त सुरुवात असेल, मग तर एकदा हा मास्क अप्लाय केला संपलं काम. बरं चला, हा मला अप्लाय करायचा आहे, पण त्याआधी आणखी एक महत्त्वाचं काम मी करून घेते, नंतर मग पुन्हा विसरले जाते. सो मार्केटमधनं हे दोन किलो आवळे मी घेऊन आले होते आणि याचं मला बनवायचं आहे आवळा कँडी. ॲक्च्युली मला बनवायचा होता आवळ्याचा मुरब्बा. आवळ्याची कँडी आणि मुरब्बा दोन्ही माझे संपलेत, दाखवते तुम्हाला.
हा जो दिसतोय ना हा फक्त पाक आहे आणि कॅन्डी तर सर्वच संपल्यात. पण होतं काय, मुरब्बा बनवायला गेलं ना भरपूर साखर किंवा गूळ यूज तर होतोच, पण पोटातही जातो. कॅन्डी बनवताना भरपूर गूळ यूज होतो खरा, पण त्यातला बऱ्यापैकी फेकण्यात जातो. हा गूळ वेस्ट होतो, पण आपल्या पोटात तेवढाच कमी जातो, त्याचं समाधान मिळतं फक्त. आणि कमीत कमी प्रोसेसमध्ये आवळा कॅन्डी बनवून तयार होतात. सो म्हणून जे आहे मी ठरवलं आवळा कॅन्डीज बनवते. आणि त-, आणि तसंही मुरब्बा फक्त माझ्या एकटीच्याच पोटात जातो, मला एकटीला संपवायचं टेन्शन येतं. आणि कॅन्डी जी आहे सर्वजण आवडीने खाऊन घेतात. सो म्हणून आता हे दोन किलो आवळ्याची जी आहेत मी कॅन्डी बनवते. नाही, यातले पाच सहा काढून ठेवते, कारण ज्यूसही लागेल ना मग आठवड्याभर. आता कधी अकोल्याला जाणं होईल आणि कधी आवळे येतील, तोपर्यंत ज्यूससाठी चार पाच काढून ठेवते आणि बाकीच्या सर्व आवळ्यांची मस्त चटपटीत आवळा कॅन्डी बनवते.
काही नाही, फक्त माझा एवढाच प्रयत्न आहे, जोपर्यंत आवळ्याचा सीझन आहे ना तोपर्यंत जास्तीत जास्त आवळे जे आहेत माझ्या आणि माझ्या फॅमिलीच्या पोटात जावेत कसेही करून. मग ते ज्यूस करून का, ज्यूस म्हणून का असेना, किंवा मग आवळा कँडी, आवळ्याचा मुरब्बा, आवळा सुपारीही मला करावीशी वाटते. पण माहिती आहे का, आमच्याकडे ना गार्डनमध्ये, बाल्कनीमध्ये ऊन व्यवस्थित येत नाही, ऊन व्यवस्थित येत नाही, मग चार पाच दिवस ते सुकवावे लागतात आणि चार पाच दिवसातनं कबुतरांची पण भीती असते आणि सोबत राख भरपूर उडून येते. कितीही झाकून ठेवलं ना तरी मग ते एकतर व्यवस्थित सुकत नाही, नाहीतर मग राख वगैरे त्यामध्ये जातेच जाते. म्हणून जे झटपट होते ते बनवायचा जो आहे माझा प्रयत्न असतो. आवळा कँडी कशी तुम्ही एक ते दीड दिवस उन्हात जरी सुकू दिली तरी चालते, किंवा तुम्ही फॅनमध्ये तीन चार दिवस सुकवली ना तरीसुद्धा ती छान बनते आणि टिकतेसुद्धा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वांना आवडते, म्हणून जे आहे मी इथे आवळा कँडी बनवते आहे. सो दोन किलोमधले काही आवळे मी काढून ठेवलेत आणि आता इथे सर्व आवळे जे आहेत मी इथे उकळायला ठेवते आहे. मी जर आता पॅक वगैरे लावत बसले असते ना तर या गोष्टीचा मला विसर पडला असता किंवा कंटाळा तरी आला असता. एकदा का सुरुवात केली ना मग त्या गोष्टीचा शेवट हा आपण करतोच करतो. म्हणून जे आहे मी इथे आवळे उकळायला ठेवले.
सो आवळे ठेवलेत आता उकळायला. चला आता आधी हेअर मास्क लावून घेते. आणि कामं तर काय म्हणजे काय सांगू तुम्हाला कामांविषयी, एक झालं की एक काम तर असं ठरलेलंच असतं. इथे बघा कालपासनं मी कालपासनं मी धने जिरं त्यानंतर खोबरा खीस वगैरे वगैरे हे सर्व वर काढून ठेवलेलं. खोबरा खीस मला भाजायचा आहे, धने जिरे भाजून त्याची पेस्ट करायची आहेत. म्हणजे कामं अशी ठरलेली असतात, म्हणजे असा एकही दिवस जाय जात नाही का त्यात एक्स्ट्राची कामं नाहीत असं म्हणता येईल. बरं चला कामं तर होतच राहतील, पण आधी हेअर मास्क लावते म्हणता म्हणता बघा आता तिसऱ्यांदा म्हटलं मी तुमच्या समोरच की आता हेअर मास्क लावते आणि काही ना काही काम माझ्या डोळ्यापुढे येतं आणि त्याविषयी बोलत बसते आणि हेअर मास्क बाजूला राहतो. चला आता इत-, इतक्या थंडीचा खरं तर लावावंसही नाही वाटत आहे, पण काय करू, इतकं इचिंग होतंय ना.
इथे बाल्कनीमध्ये ना जरा ऊन येतं आणि त्यामुळे जरा गरम गरम वाटतं, म्हणून मी इथेच बसली लावायला. आणि तसंही इथे ना चेहऱ्यावर छान उजेड येतो आणि त्यामुळे मग व्हिडिओ पण क्लिअर येतो आणि दिसतोही छान आणि मीही छान दिसते, म्हणून इतक्यात मला इथे बसून व्हिडिओ बनवायला जास्त आवडतंय. बरं चला, आता मी इथे पॅक लावून घेत आहे. अगदीच सोपी पद्धत आहे. ब्रशच्या मदतीने पॅक लावते आहे मी, कारण व्यवस्थित लागतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या केस वगैरे व्यवस्थित फ्लिप करता येतात. आणि बघा अशा प्रकारे मी केसांच्या मुळाशी जो आहे पॅक लावते आहे आणि त्यानंतर हाताने हलकीशीच जी आहे मसाज देत आहे. केसांच्या मुळाशीच खरं तर पॅक लागणं गरजेचं आहे, कारण तिथनंच जे काही शोषून घ्यायचं ते केसांची मुळं शोषून घेऊ शकतात. <laughs> बरं चला, पॅक लावून झालाय माझा.
Big and tall plant is called a tree. I has many branches.
It has आहे ते, I has.
It has it has a hard and thin stem. Is is or this is called the
Trunk trunk आहे ते.
Tandra trunk. Mangoes, banana, pripra, people.
People.
We not must grow more and more. नाही बाबा, आम्ही घरातच राहिले, जागा नाही मिळेल. नाही नाही नाही,
काय आहे पिहू?
हे कुछ नहीं, हमारा होमवर्क है.
म्हणजे काय रीड करत आहे? ट्रीज. इथे लिहिलेलं आहे three to four lines trees बद्दल सांगा. पूर्ण पॅरा त्याने व्यवस्थित वाचला आणि शेवटचं सेंटेन्स माहिती आहे का काय होतं?
पाहून घ्या, पाहून घ्या.
We must grow more and more trees. So पिहूने ते सेंटेन्स त्यामध्ये एक्स्ट्राचं not add करून वाचलं तर वाचलं, आणि नंतरचे रिॲक्शन तर बघितलेच तुम्ही त्याचे. म्हणजे तुला काय म्हणायचं, तुला आपलं गार्डन आवडत नाही का?
नाही.
आणि त्यांनी या इथे ट्रीज बद्दल इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आपल्या गार्डनमध्ये सर्व प्लांट्स आहेत. ट्रीज कोणते आहेत?
ट्रीज लावले तर नाही, ते मोठं होऊन ट्री तर बनणारच आहेत ना.
नाही, हे सर्व काय आहेत? क्रिपर्स आहेत. त्यानंतर काय आहे, छोटे छोटे प्लांट्स आहेत, श्रब आहेत, श्रब मध्ये येतात हे सर्व.
म्हणजे म्हणजे कधीच मोठे होणे होतील का ते?
क्रिपर्स आहेत. त्यानंतर नाही, हे जे सर्व प्लांट्स आहेत ना, हे कशात येतात? श्रब मध्ये येतात किंवा हर्ब मध्ये येतात. आणि काय क्लेंबर आहेत,
क्रिसमस ट्री
क्रिसमस ट्री. मग आपण एवढूशा प्लांटरमध्ये लावलं तर एवढं मोठं ट्री थोडी होणार आहे.
आधीच केवढं झालं?
मग जेव्हा ते एवढं मोठं झालं आपल्या घरात राहणार नाही, तेव्हा आपण कुठेतरी बाहेर नेऊन लावते.
धीरे धीरे तू धीरे धीरे तू.
ए बघितलं ना, अशी आमची अभ्यास आणि मस्ती सोबत सोबत चाललेली असते. आता त्यांना दोघांना अभ्यासाला लावलं आणि आता मी आलेली आहे किचनमध्ये. ॲक्च्युली आरोहीचा अभ्यास झालेला आहे, तरीसुद्धा मी जबरदस्तीने तिला बसवलं. आणि आता ना हे सर्व आवळेतनं बऱ्यापैकी थंड झालेत आणि आता जे आहेत मी त्याच्या फोडी करायला घेतल्या. फक्त आणि फक्त दहा मिनटं जरी उकडलेत ना तरी त्याच्या फोडीनं इझिली होतात. आणि हे करतच होते तर आरोही आली आणि मी तिला म्हटलं असतं ना मला मदत कर, तर केली नसती बरं का, पण तिला अभ्यास नको आहे आता, म्हणून ती बोलली की मम्मा तुझं हे काम मी करून देते. आणि माझ्या लक्षात आलं की तिला मी आता जबरदस्तीने जरी अभ्यासाला बसवलं ना तरी तिचं काही मन लागणार नाही आणि असा अभ्यास करूनही काही फायदा नाही, म्हणून ते काम मी तिच्याकडे दिलं आणि मस्त आंघोळ करून घेतली. आणि केस बघा तुम्ही इतके सॉफ्ट झालेत ना की काय सांगू, म्हणजे हातच फिरवत राहू की काय असं वाटत होतं.
तुम्ही विचार केलाय का की हिवाळ्यातच आपल्याला डॅन्ड्रफचा जास्तीचा त्रास का होतो? मी सांगते तुम्हाला. डॅन्ड्रफ म्हणजे नक्की काय असतं? डॅन्ड्रफ असतो ती म्हणजे आपली ड्राय स्किन. आपल्या स्काल्पवर जी ड्राय स्किन असते तो म्हणजे डॅन्ड्रफ. तो जास्त झाला की इचिंग होते, कारण आपले जे पोर्स आहेत त्या डॅन्ड्रफमुळे झाकल्या जातात, बंद होतात आणि मग खाज किंवा मग hair fall all that problems होतात. सो आता डॅन्ड्रफ कशामुळे होतो जास्तीचा ते तुम्हाला सांगते.
हिवाळ्यात सर्वात जास्त डॅन्ड्रफ व्हायचं पहिलं कारण म्हणजे थंडी. ऑब्वियसली थंडीमुळे स्किन ड्राय होते आणि मग त्यामुळे डॅन्ड्रफ होतो. दुसरं कारण म्हणजे बघा, हिवाळा असू देत, उन्हाळा असू देत की पावसाळा असू देत, पाण्याची जी गरज असते आपल्या शरीराची ती सारखीच असते. पण हिवाळ्यात थंडीमुळे आपल्याला तहानेची जाणीव होत नाही आणि कमी पाणी प्यायला जातं, त्यामुळे सुद्धा आपली स्किन हायड्रेटेड राहत नाही, म्हणजेच काय तर कोरडी पडते आणि मग तो डॅन्ड्रफच्या स्वरूपात ती तयार होते. आणि त्यानंतरचं सर्वात महत्त्वाचं एक कारण सांगते, गरम गरम पाण्याने आंघोळ करायला सर्वांनाच आवडतं. आणि एक सांगू का, जितकं गरम पाण्यामुळे आपली स्किन ड्राय होते ना तितकी तर थंडीमुळे सुद्धा होत नाही. हे एक खरं रिझन आहे. म्हणून सांगते, हिवाळ्यात सर्वांनाच गरम पाण्याचा मोह होतो खरा, पण केस वाचवायची असतील ना, डॅन्ड्रफपासनं हेअरफॉलपासनं दूर राहायचं असेल तर हिवाळ्यात शक्य तितक्या कोमट पाण्याने केस धुवायचा प्रयत्न करा. सो ही काही बेसिक कारणं होती डॅन्ड्रफ होण्याची. त्या व्यतिरिक्त बरीचशी अशी कारणं आहेत जी मला माहीत आहेतही नाहीतही, कारण शेवटी मी काही एक्सपर्ट नाही आहे. जे काही सांगते ते फक्त माझ्या अनुभवातून मी तुमच्यासोबत शेअर करत असते. बरं चला, दिवसभर भरपूर कामं झाली, भर भरपूर धावपळ झाली आणि आता जरा आवडीचं काम, खरं तर ते आवळा कँडीचं काम बाकी आहे बरं का, तरी ते बाजूला ठेवून मी मस्त इथे गार्डनमध्ये येऊन बसले.
आनंद मिळतो मला या कामातून, खरं सांगते, भरपूर आनंद मिळतो. त्यामुळे ना एखादं महत्त्वाचं काम बाजूला राहिलं तरी चालेल, पण ज्यातनं मला आनंद मिळतो ते काम करायचा माझा प्रयत्न असतो. बरं चला, हे जे प्लांटर दिसते ना मला, अशा टाईपचे प्लांटर खरंच घेऊ नका, म्हणजे वेस्ट ऑफ मनी आहे. बघा या प्लांटरचा खालचा भाग छोटा, मधला मोठा, वरचा पुन्हा छोटा. त्यामुळे काय होतं, त्यामध्ये जी काही माती असते ना ती सुकूनच येत नाही आणि प्लांट जास्त दिवस जगत नाहीत. पण स्नेक प्लांट असं प्लांट आहे का ते एक्स्ट्रीम कंडिशनमध्ये जगतं, म्हणून नेहमी या प्लांटरमध्ये मी स्नेक प्लांटच ग्रो करत असते. पण तरी त्यालाही व्यवस्थित ऊन मिळालं नाही ना तर जातं, या प्लांटरमुळे जातं, कारण त्यातली माती सुकत नाही, त्यामध्ये हवाच व्यवस्थित खेळत नाही त्यामुळे. बरं चला, त्यापेक्षा हे माझ्या हातात दिसतंय ना प्लांटर, ते मी फक्त एका छोट्याशा नॅपकिनपासनं बनवलेलं आहे. पण तरीसुद्धा तुम्ही बघितलं त्यामध्ये प्लांट किती मस्त ग्रो झालेला आहे ते. आणि या प्लांटरमध्ये इतके पैसे वेस्ट घाल केलेत मी, तरीसुद्धा त्यामध्ये प्लांट्स पाहिजे तसं ग्रो होत नाही. बरं चला, काय झालं, या प्लांटरमधून ना प्लांट निघायलाच तयार नव्हतं, कारण माती कमी आणि प्लांटच्या मुळाच जास्त होत्या आणि सर्व एकमेकात गुंतून होतं, निघत नव्हतं. पण आता मी पण चार वर्ष झाले गार्डन गार्डनिंग करते आहे, कसं काय करायचं ते मला चांगलंच ठाऊक होतं, म्हणून मी प्लांटरमध्ये जरा पाणी घातलं आणि त्यानंतर मग माती सेल झाल्यामुळे प्लांट आरामात निघून आलं. चला, आज मी ठरवलं आहे मी गार्डनचं फक्त एवढंच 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 काम करणार आहे, कारण आणखी बरीचशी कामं बाकी आहेत माझी. मी एकदा गार्डनिंगचं काम करायला बसली की मग मला वेळेचं भानच राहत नाही, म्हणून पटकन ते सर्व आटोपलं आणि आता आलेली आहे किचनमध्ये. मी ते काम करेस्तोवर आरोहीने सर्व आवळ्यांच्या मस्त फोडी फोडी वेगळ्या केलेल्या आहेत आणि बिया वेगळ्या केलेल्या आहेत. सो आता काही नाही, आता मला यामध्ये घालायचं आहे गूळ. सो दोन किलो आवळे आहेत की नाही, म्हणून मी इथे एक किलो गूळ घेतलेला आहे. तो गूळ यामध्ये आपल्याला मिक्स करायचा आहे. त्यानंतर एक मोठं चिरलेलं निंबू त्यामध्ये मी पिळून घेतलं आणि सोबतच एक चम्मच त्यामध्ये काळं मीठ घातलं आणि आता हे छान मिक्स करून आपल्याला कमीत कमी तीन दिवस हे असंच भिजत घालायचं आहे. सो चला, आता जो आहे या कामासोबत आजचा व्हिडिओ इथे संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट करा. बाय, टाटा.